नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की दादाशिवाचा महासंगम संपतो. तेजोचं लग्न ठरलेलं असतं. तेजोच्या लग्नात सगळेजण खुश होऊन नाचत असतात. सूर्या खूप खुश असतो. डॅडी शत्रूसुद्धा तेजोच्या घरी सूर्याच्या घरी राहायला येतात. सगळेजण खूप एन्जॉय करतात. तेवढ्यातच तिथे बातमी पोहोचते की पिंट्या जो पळून गेलेला कैदी आहे तो या घरात लपलेला आहे. याची चौकशी करण्यासाठी पोलीस सूर्याच्या घरी येतात आणि पिंट्या इथे लपून बसलाय, तो बाहेर ये अशी सगळ्यांना विनवणी करतात. तेव्हा तिथे समीर बसलेला असतो, तो तेजोच्या मागे लपतो. सगळ्यांना कळतं की हाच पिंट्या आपल्या तेजोला फसवून लग्न करणार असतो. सूर्यासमोर लवकरच सगळं सत्य येणार आहे आणि डॅडी आणि शत्रूचा डाव उलटून पडणार आहे. खूप मोठा ट्विस्ट आता बघण्यासारखा राहिलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.